आपल्याकडे इकडे चिंगळे साहेब आलेत, यांची आपण येथे प्रतिक्रिया घेऊया.
इकडे जे कचरा वगैरे टाकलेले आहे, स्थानिक लोकांना टाकतात, बाहेरचे येतात ते लोक टाकतात. आणि आमचे समाजसेवक आहे, हे सावंत म्हणून आहे, त्यांनी वारंवार तक्रारी देऊनसुद्धा ते दखल घेत नाही. तरी आपण सुद्धा ह्या याच्यामध्ये जे आता जे पाठवत्या फेसबुकने ते तुम्ही दखल घेऊन ताबडतोब त्यांच्यावर काही कारवाई करून हे मीटर आणि ते कचरा वगैरे त्याच्या कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.
आणि हे बघा, इकडे बघा, इकडे आजच आग लागलेली आहे. बघा, BMC येऊन आता कचरा साफ करून गेली. हे एका दिवसापुरतीची कार्यवाही आहे आणि कारवाई. आणि इकडे बघा, अजून पण हे जळलेलं आहे. ही बघा, ही वायर बाहेरून गेलेली आहे. इकडे स्फोट झालेला आहे. अदानीवाले पण येऊन काम करून गेलेले आहेत. चिंगळे साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.
आझाद मैदान शेजारी कोप्यात मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जातो. येथे कचरापेटी नसूनही तेथे बाहेरील रहिवाशी तसेच कमर्शियल गाले यांच्याकडून कचरा टाकला जातो आणि तिथे घाणीचे साम्राज्य होते. तेथील रहिवाशी आणि समाजसेवक अमित सावंत यांच्याकडून महानगरपालिकेला वारंवार तक्रार केली जाते. ही कचरापेटी तेथे स्थानिक कचरा टाकत नसून बाहेरचे नागरिक, MG रोडचे हॉकर्स तसेच मोठे कमर्शियल वाले कचरा टाकतात आणि त्यामुळे परिसरात घाणीचे साम्राज्य झालेले आहे आणि कित्येक वेळा महानगरपालिकेतर्फे हा कचरा उचलला जात नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर तेथे कचरा साठतो. आज आझाद मैदान येथे कचरापेटी जवळ आग लागली. स्थानिक लोकांकडून माहिती मिळत आहे की अदानीची वायरला शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागली. तुम्ही येथे बघू शकता की ही आग विझवण्यासाठी येथील रहिवासी तसेच सामाजिक कार्यकर्ते अमित सावंत, त्याचबरोबर आबल्यास वामी चीनी गोगी तसेच कन्नोभाई या सर्वांनी आज भिजवण्यासाठी प्रयत्न केले व ही आग आटोक्यात आणली. स्थानिक इतर रहिवाशांनीही त्यांना मदत केली. त्याचप्रमाणे अग्निशामक दलाला सूचना देण्यात आली. अग्निशामक दलानेही आग विझवण्यासाठी मदत केली. सध्या गोरेगावमध्ये आग लागण्याचे प्रमाण वाढलेले आहे. याच कचरपट्टीच्या समोर तेथे मीटर बोर्ड आहे, त्या ठिकाणीही अदानीची वायर सिमेंट काक्रीटच्या रोडवरून गेले असल्यामुळे वारंवार वाहने त्यावरून जातात आणि वायरचे कनेक्शन लूज होऊन बाजूचे मीटर जळते, तेथे आग लागते. यासंदर्भात अदानीला तसेच BMCला सूचना दिलेली आहे, त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे, पण यावर अजून काहीही कार्यवाही केली गेलेली नाही. अदानीच्या वायरी गोरेगावमध्ये ठिकठिकाणी जिथे सिमेंट काक्रीटचे रोड.
झालेले आहेत. त्यावरून वायर गेलेली आहे. या ठिकाणी एखादी वायर तुटली आणि त्यामुळे अपघात होण्याचे किंवा शॉक लागण्याचे प्रकार घडू शकतात. श्रावस्थ बुद्ध विहार मोतीलाल नगर नंबर 1 येथे अशा प्रकारे अदानीची वायर बाहेर रस्त्यावरून जात आहे आणि या संदर्भात समाजसेवक अमित सावंत यांनी बीएमसीचे अधिकारी समीर पाटील यांना वारंवार तक्रार केलेली आहे. तसेच समाजसेवक प्रमोद राजपूत व अमित सावंत यांनीही बीएमसीचे समीर पाटील तसेच नवीन अधिकारी नाईक साहेब यांना भेटून यांच्याकडेही या संदर्भात तक्रार केलेली होती. त्यांनी आश्वासन दिले की आम्ही या संदर्भात अदानीशी बोलून कार्यवाही करू. यानंतर अदानीचे श्री स्वप्नील उमले साहेब यांनी अमित सावंत यांच्याशी संपर्क साधला व तेथील वायरचे निरीक्षण केले, पण यावर कोणतीही कार्यवाही केली नाही.
तुम्ही येथे बघू शकता, वायरी डायरेक्ट केलेल्या आहेत. 3 वेळा जळलेला आहे, हे मीटर जळलेलं आहे. हे बघा, वारंवार सांगूनही काही होत नाही आहे. आणि ही वायर अशी ह्या वायरीवरून गाडी जाते, त्याच्यामुळे आतमध्ये कनेक्शन लूज होतं आणि आग लागते.